C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज येथील बाजारपेठ भरवण्यासंदर्भात चालू असलेल्या उपोषणाबाबत आज हातकणंगले तहसीलदार कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत योग्य निर्णय न झाल्यास पुन्हा आमरण उपोषण सुरूच ठेवणार असल्याची माहिती कुंभोज ग्रामपंचायत सदस्य व उपोषणकर्ते अजित देवमोरे यांनी दिली आहे. विनोद शिंगे, कुंभोज.
मी अजित देवमोरे, ग्रामपंचायत सदस्य, कुंभोज. कुंभोजमधील गट नंबर एकोणीस तीन या जागेवरती गावचा आठवडी बाजार भरावा यासाठी मी गेल्या चार दिवसापासून इथं आमरण उपोषण करत आहे. तर प्रशासनाने आजपर्यंत गेले तीन वर्षांपासून आम्हाला जी काही आमची मागणी आहे की ही जमीन ग्रामपंचायत कुंभोजची आहे व त्या अनुषंगानं आपण आम्हाला या जमिनीवरती पोलीस बंदोबस्त पुरवावा, जेणेकरून आम्ही त्या जमिनीवरती साफसफाई करून घेऊन तिथं आम्ही बाजार भरवेन, एवढीच आमची मागणी आहे. परंतु गेल्या तीन वर्षापासून हे प्रशासकीय अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी असतील, सीओ असतील, प्रांताधिकारी असतील, तला तहसीलदार असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, आज तगायत या निर्णय देण्याला त्यांची दिरंगाई येत आहे. पूर्णपणे कुठेतरी त्यांच्यावर राजकीय दबाव कोणाचा तरी आहे असं मला सुस्पष्ट होत आहे. मी या प्रशासनाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणार आहे, एवढाच माझा इशारा आहे की उद्या जी समन्वय बैठक जे तहसीलदार माननीय बेल्लेकर साहेबांनी बोलवले आहे, आमच्या गावातले काही प्रतिष्ठित नागरिक, जामे मस्जिद मुस्लिम ट्रस्ट यांची जी समन्वय बैठक तिथं बोलवलेली आहे, त्या बैठकीचा निर्णय काय होतो हे मला माहिती नाही आहे. तिथे काय चर्चा होणार हे पण मला माहिती नाही. पण मी माझा निर्णय आज, माझा इशारा प्रशासनाला कळवतो या व्हिडिओच्या माध्यमातून की एवढाच, उद्या दुपारपर्यंत जर पोलीस बंदोबस्त या जमिनीच्या साफसफाईसाठी मिळालेला नाही तर मी उद्या दुपारपासून पुन्हा परत पाणी घेणं बंद करणार आहे. आणि जर का माझ्या जीवास काही बरं वाईट झालं आणि तिथून पुढे जो काय ग्रामस्थांचा रोष किंवा काय गावात काय होईल याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची असेल. माझ्या जीविताच काय बरं वाईट झालं तर त्याच्यानंतर जे काही परिणाम होतील त्याला मी जबाबदार नसणार आहे. याची प्रशासनाने दखल घ्यावी, गांभीर्यपूर्वक दखल घ्यावी आणि काय जो तोडगा काढायचा आहे किंवा काय जो निर्णय द्यायचा आहे तो उद्या दुपारपर्यंत द्यायचा आहे. एवढंच सांगतो. धन्यवाद.